आज आपण श्रीरामपूर शहरातील मिल्लतनगर या उपनगरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी कॅनल जो आहे याची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भगदाड पडलेलं आहे. या ठिकाणून पाटाची ही जी लाईन होती ही फुटून या ठिकाणी मोठा भगदाड पडलंय. इकडं नगरपालिकेचा हा जो रोड आहे या रोडला देखील मोठ्या प्रमाणात निम्मा रोड हे पाण्याखाली गेलेला आहे. आणि या ठिकाणाहून साधारणतः लहान लहान मुलं जे आहे या ठिकाणी शाळा आहे, 2 ते 3 शाळा या भागामध्ये वार्ड नंबर 2च्या परिसरामध्ये येतात. या परिसरातील जे लहान मुलं आहेत हे अनेक वेळा या पाटाच्या दुर्घटनेपासून वाचलेले आहे. या ठिकाणी एक रिक्षा स्टॉप आहे, त्या ठिकाणी कायम सतत हे रिक्षा स्टॉपवाले बसलेले असतात. त्यांच्या सतर्कतेमुळे काही आवाज झाला, काही दुर्घटना झाली तर त्यांनी या ठिकाणी मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक वेळेस मुलं शाळेचे जाताना अपघात झालेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही घरे आहेत, त्या घरांमध्ये सुद्धा लहान मुलं आहेत आणि या ठिकाणी रस्ता जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे, निम्मा रस्ता गेला. या ठिकाणी जे घरं आहेत त्यांना त्यांचे स्वतःचे वाहन लावण्यासाठी सुद्धा आता जागा उरलेली नाहीये. अजून हे कॅनलच्या माध्यमातून किती जीव जाणार आहेत? आता आपल्या सोबत आहेत या ठिकाणी सलीम खान पठाण, हे ज्येष्ठ पत्रकार, एक सामाजिक कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे ते एका शाळेचे हेडमास्टर होते. यांच्याकडून आपण जाणून घ्या, त्यांनी सुद्धा अनेक वेळा पाठपुरावा या ठिकाणी केलेला आहे. तर जनाब, मला एक सांगा की आपण या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर काय मिळालं आपल्याला या?
हा जो मिल्लतनगरचा पूल आहे, मिल्लतनगर, फातेमा कॉलनी, रामनगर ही या भागातली नवीन वसाहत आहे आणि इकडं संपूर्ण वार्ड नंबर 2 आहे. याच भागातील अनेक नागरिक या परिसरामध्ये राहायला आलेले आहेत आणि या दोन्ही परिसरांना जोडणारा हा पूल आहे, जो वैदूवाडा पूल किंवा मिल्लतनगरचा पूल म्हणून प्रसिद्ध आहे. आणि याला अटॅच असं साईडनं हा रस्ता कॅनलचा गेलेला आहे की जो रेल्वेच्या पुलापासून तर गोंदवणीच्या पुलापर्यंत आहे आणि यावर संपूर्ण या भागात राहणारे लोक रहदारीसाठी याच रस्त्याचा वापर करतात. दुर्दैवानं या पुलाजवळ पाटाला जे पाणी येतं ते पाणी तलावात घेण्यासाठी इथं जे हेडप बांधलेलं आहे, हे हेडपमुळं प्रेशर वाढून पाणी साईडनं निघाला आणि इथं हा कॅनल जो आहे पूर्ण कटलेला आहे, फाटलेला आहे, तुटलेला आहे आणि गेली 2, 4, 5 वर्षापासून ही परिस्थिती या ठिकाणी आहे.
मिल्लतनगर फातेमा कॉलनी भागातील अनेक मुलं हे आमच्या शाळा क्रमांक 4, 5 आणि 6 मध्ये येतात आणि ती मुलं शाळेमध्ये जाताना याच रस्त्याचा पूर्णपणे वापर करतात. आणि या ठिकाणी पाहतो आम्ही का हा जो रस्ता कटेल दिसतो आपल्याला, सध्या पाणी चालू आहे पाटाला, पाणी नसताना सुद्धा अनेक मुलं यामध्ये पडलेली आहेत. आमचे इथं हे रिक्षा चालक सगळे बांधव असतील, समोरचे आमचे वैदूवाडे समाजातले लोक असतील, अनेक वेळा त्यांनी ही मुलं इथून आमची वाचवलेली आहे, उचललेली आहे. या संदर्भात व्यक्तिशः आम्ही नगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला, मुख्याधिकारी साहेबांना भेटलो, त्यांच्या अधिकाऱ्यांना भेटलो. मागच्या महिन्यात नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी इथं आणून त्यांना आम्ही दाखवलं. ते म्हटले आम्ही इथं मुरुम टाकू. कधी म्हणतात हा नगरपालिकाचा प्रश्न नाही, हा इरिगेशनच्या हद्दीतला भाग आहे. आणि एकमेकावर टोलवा टोलवी ज्याला म्हणतो आपण, ती टोलवा टोलवी इरिगेशन नगरपालिका करते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मात्र या ठिकाणी हाल होत आहेत, आमच्या विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. महत्वाचा प्रश्न असा आहे की हा जो रस्ता आहे कॅनलच्या कडेचा, तो पुलाच्या वरच्या भागात पूर्ण झालेला आहे आणि खाली तिथून पुढे पूर्ण झालेला आहे. हा मधला भाग कसा काय सोडून दिला हे सुद्धा एक कोड आहे.
या संदर्भात आपण काही लेखी पाठपुरावा आपण केलेला आहे का?
मिल्लतनगर भागातील आम्ही सर्व नागरिकांनी ज्यावेळी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली त्यावेळी लेखी अर्ज आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे. शिंदे साहेब आणि आत्ताचे मुख्याधिकारी जाधव साहेब यांच्याशी समक्ष चर्चा सुद्धा झालेली आहे, परंतु फक्त चर्चा होते, कारवाई मात्र काहीच होत
या संदर्भात पाटबंधारे विभागाची काय भूमिका आहे, त्यांच्याकडून आपल्याला काय अनुभव मिळालेला आहे?
नाही. आम्ही त्यांचे संपर्क केलेला नाही.
यानंतर आपण या ठिकाणी काही नागरिक राहतात, त्यांच्या घरापर्यंत हा इकडं हा कॅनल फुटलेला आहे, अनेक ठिकाणी हे भगदाड पडलेलं आहे. या ठिकाणी काही नागरिक देखील आहेत. आपलं काय नाव आहे बंधू?
गणेश लोखंडे,
आपण कुठे राहतात, काय कुठल्या परिसरात आहे आपण?
वैदवाडी वार्ड नंबर 2, इथं समोर राहायला मी.
अच्छा, आपण या ठिकाणी समोर राहतात. ही जी परिस्थिती आहे नेमकं कधी झालेली आणि कशी याची अवस्था कधीपासून आहे?
हे 2-4 वर्षापूर्वी झालेले आहे.
अच्छा, यासाठी आपण काही पाठपुरावा वगैरे केला होता का? कोणाला काही तक्रारी वगैरे?
हो, 2-4 वेळा केलं सर इथं, तर काहीच ऑप्शन नाही आलं तिथं. 4 वेळा
काही अधिकारी वगैरे या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केली का?
नाही, कोणीच नाही केले आतापर्यंत.
साधारणतः किती दिवसापासून आपण या ठिकाणी ही परिस्थिती पाहत आहात?
2 ते 3 वर्षापासून इथं पाहू राहिलो आम्ही.
आपल्या घरामध्ये काही लहान मुलं वगैरे आहेत की नाही? मग आपण या ठिकाणी या ज्या तक्रारी आहेत, हा जो रस्ता फुटलेला आहे त्या संदर्भात काय काय व्हायला पाहिजे, काय इच्छा आहे आपली?
या रस्ता बांधकाम पूर्ण होण्यासाठी पूर्ण पाटकरीला त्याला सूचना देत असतो की ते पूर्ण करून घ्यावा, पूर्ण बांधकाम वगैरे व्यवस्थित करून घ्या, लांब पोरांना त्रास न होऊ त्या हिशोबाने करून घ्यायचं, गाडीची वाहतूक वगैरे व्यवस्थित जाते, कोणाला त्रास होणार नाही, त्या हिशोबाने पाठपुरावाल्यांनी लक्ष द्यावं.
या ठिकाणी अजून नागरिक आपल्या सोबत आहेत, राजू लोखंडे म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहेत. काय परिस्थिती आहे या कॅनलची, कधीपासून झाली आणि काय अपेक्षा आहे आपली, काय त्रास होता यामुळे?
या ठिकाणी आपल्या वैदवाडीमध्ये पाटा शेजारी आपलं लहान पोर आहे, सोर आहे. आम्ही धंद्यावर राहत असता कोणी घरी पाहणार नाही, काय नाही. पाटला पाणी आला कोणी सांगू शकत नाही, काय नाही. जर पाटला पाणी जर आलं तर आमचे पोरं नाते का काय नाते. इथं जर कुणी वाहून गेलं तर कोणाच जबाबदारी होतं. त्याची आम्हाला इथं बांधकाम पाहिजे इथं.
किती दिवसापासून ही परिस्थिती आहे आणि का झालेली ही परिस्थिती?
कमीत कमी ते 2-2.5 वर्ष झालं असेल कामाला. आम्ही कोणाला सांगेल तर आम्हाला परत उलट उलट लोक बोलतात. त्याच्यामुळे आम्हाला कुणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तेवढं आभार आहे बा, तुम्ही साहेब लोक आले म्हणून तुमच्या संग चर्चा करून आम्ही एवढं सांगू शकतो इथं.
या ठिकाणी आपण अनेक लोकांचे प्रश्न पाहिलेले आहेत, मोठ्या प्रमाणात भगदाड पडलं. या ठिकाणी पाटबंधारे विभाग यांचं हे कर्तव्य आहे का त्यांचं जे कॅनल इन्स्पेक्टर आहे यांनी वेळोवेळी या मेंटेनन्सची व्यवस्था केली पाहिजे. या ठिकाणी चारी असेल किंवा मोठा पाट कॅनल असेल, यामध्ये होणारा गाळ असेल, झाडं झुडपे असतील, हे मेंटेनन्स मध्ये केली पाहिजे. मात्र असं कुठलीही परिस्थिती या ठिकाणी दिसत नाहीये. या संदर्भात आपण आता पाटबंधारे विभाग या ठिकाणी सुद्धा जाब विचारण्यासाठी शहराचं ज्याच्यावर सर्वांचं भवितव्य असं ठरलेलं आहे पाणी विभाग, पाटबंधारे विभाग.
श्रीरामपूर जाणार आहोत.
आज आपण या ठिकाणी पाहतात महाराष्ट्र शासनाचा जलसंपदा विभाग वडा पाटबंधारे उपविभाग श्रीरामपूर या ठिकाणी अनेक गाड्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र कुठल्याही प्रकारचं अधिकारी वर्ग या ठिकाणी आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही. आपण यापुढे या ठिकाणी आपण पाहूया आता जे शाखा अभियंता आहे यांच्या कॅबिनला कायम सतत या ठिकाणी कुलूप लावलेलं असतं. या पुढे आपण दाखवूया आता लाईव्ह याच्यामध्ये. या ठिकाणी इंजिनियर आहे सक कालापुरे, बी सिव्हिल उपविभागीय अधिकारी, उपविभाग अभियंता कार्यालय, या ठिकाणी चक्क कुलूप लावलेला आहे. आता वाजलेत 1 वाजायला देखील 10 मिनिटं बाकी आहे, मात्र या ठिकाणी कुलूप लावलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे अधिकारी या ठिकाणी कधी वेळेवर सापडत नाही. या अधिकारीचे मोबाईल देखील या ठिकाणी बंद आहे. या संदर्भात या ठिकाणी चौकशी केली असता त्यांनी अधिकारी तर सोडा, मात्र या ऑफिसमध्ये किती कर्मचारी आहे याचा सुद्धा या ठिकाणी कुठला ठाव ठिकाणा नाही. आपण आता पुढे येऊया. आता बाकीचे जे विभाग आहे या ठिकाणी एक अधिकारी आताच या ठिकाणी एंटर झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमका काय प्रकार आहे. या ठिकाणी नमस्कार, काय नाव सर आपलं?
अमोल आठवले.
अच्छा, आपण काय म्हणून या ठिकाणी?
HDC.
SDC म्हणून. अच्छा, या ठिकाणी साहेबांच्या कॅबिनला कायम सतत कुलूप असतो.
नाही.
साहेब नेमकं कुठं असतात?
साहेब 2-3 दिवस झाले मिटिंगला आहेत नगरला.
अच्छा,
त्याच्यामुळे ते आज पण नगरला.
बरं. काय या संदर्भात आपल्याकडे काही प्रोसिडिंग असेल किंवा काही एंट्री बुक असेल त्यामध्ये याची नोंद केली जाते का?
हो, दरवेळेस नोंद असती, त्यांचे रजिस्टर आहे.
आपल्याकडे नेमकं किती कर्मचारी या ठिकाणी आहेत?
टोटल कर्मचारी आता आस्थापना विभागातच माहिती, आता नवीन पण काय हजर झाले आता सध्या तर त्याचा रेकॉर्ड आस्थापनेमध्ये भेटून देणार आमच्या.
यापूर्वी देखील समजा आपण किती वर्षापासून या ठिकाणी काम करत आहात?
4 वर्ष झाले.
4 वर्षामध्ये या ठिकाणी आपल्याला एक साधारण अंदाज असेल का या ठिकाणी 5 लोक, 10 लोक किंवा 5 शाखा अभियंता असं आहे?
नाही, कर्मचारी तसेच कमी आहेत आम्हाला. एक एक माणूस आमचा 4-4 5-5 टेबलचे काम करतोय.
साहेब नेमकं स्थानिक या ठिकाणी आहेत का कुठं बाहेर असतात?
नाही, इथंच आहेत, राहायला संगमनेरला आहेत ते, पण इथंच असतं जास्त करून नाही.
आजपर्यंत आम्ही या ठिकाणी आतापर्यंत पाहिलंय त्यांचा कुठलाही मोबाईल नंबर हा कधी लागत नाही. या संदर्भात काल सुद्धा आम्ही या ठिकाणी आलो होतो. काही ठिकाणी कॅनलची एकदम अतिशय दुरवस्था झालेली आहे, कॅनल भगदड पडले, अनेक अपघात या माध्यमातून घडलेले आहेत. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी काल साहेबांना देखील आम्ही चर्चा केली होती, तर त्यांनी सांगितलं होतं का मी अवेलेबल राहील. मात्र आतापर्यंत पाहण्यात आलं निदर्शनास का ते संगमनेरला म्हणजे खाजगी कामासाठी. आता आपल्याकडे एक सुमो या ठिकाणी उभी आहे, नेमका तिचा काय प्रॉब्लेम आहे?
नाही, ती मेंटेनन्स अंडर रिपेअर आहे, तर तिला निधी नसल्यामुळे ती बंद आहे. मग साहेब स्वतःचीच गाडी वापरते सध्या.
अच्छा, म्हणजे अपडाऊन करण्यासाठी प्रायव्हेट गाडी ही वापरली जाते. याचा नेमका फंडिंग कसा आहे, म्हणजे या मेंटेनन्स मधून केला जातो का कशा पद्धतीने आहे?
नाही, स्वखर्चाने चालू आहे सध्या, कारण त्याचा रिपोर्ट केलाय आम्ही डिव्हिजनला, तर पण ते निधी नसल्यामुळे ती थांबलेली जागा.
किती दिवसापासून ही गाडी आपली बंद आहे?
तरी 1.5-2 महिने झाले असेल.
गेल्या 6 महिन्यापासून ही गाडी आम्ही या ठिकाणी पाहत आहोत तर ती गाडी उभी आहे.
नाही, मग त्यावेळेस
त्या संदर्भात आपण काही पाठपुरावा केलाय का? आणि महत्वाचा मुद्दा असा आहे का ज्या चारी आहेत यांचा कुठलाही मेंटेनन्स झालेला नाहीये किंवा आपल्या जे कॅनल अधिकारी जे आहेत, कॅनल इंजिनियर आहे किंवा कॅनल काय म्हणतो आपण त्यांना, कॅनल इन्स्पेक्टर आहे, ह्या लोकांचं काही इकडे दुर्लक्ष आहे का? किती लोक आहेत?
नाही सर, ते सगळं पाहतात, पण डिव्हिजनला जसं रिपोर्टिंग होतं त्याच्यानुसार त्याचं काम होतं आणि जे असेल वरचं बाकी साहेब बोलतील तुमच्यासोबत. आता त्याच्याविषयी मला सांगता येणार नाही बाकी.
गेल्या 4 वर्षापासून मिल्लतनगर पूल आहे या ठिकाणी, त्या पुलाचा एकदम अगदी भगदाड पडलेला आहे, ज्या ठिकाणी तलावामध्ये पाणी जाण्याचा एक मार्ग आहे आणि त्याच ठिकाणाहून लहान मुलं जात असतात. या संदर्भात आपल्याकडे लेखी तक्रारी देखील करण्यात आल्या होत्या, आपल्या लोकांनी देखील त्या ठिकाणी पाहणी केली. त्याचप्रमाणे एक संजयनगर भागामध्ये काही चारी गेलेल्या आहेत, त्यामध्ये झाडं झुडपं वाढलेली आहेत. याचा मेंटेनन्स नेमका आता निधी उपलब्ध नसल्यामुळे होत नाही का?
हा, निधी नसल्यामुळे होत नाही आणि शिवाय बाकीचं उद्योग तुम्हाला साहेब सांगू शकतात या विषयात, मला तर जास्त माहिती नाही.
अच्छा, आता किती कर्मचारी या ठिकाणी अवेलेबल असतील?
नाही, आता 10 एक कर्मचारी सध्या.
या ठिकाणी आपण थोडी बातचीत केलेली आहे, पण कुठलाही निर्णय जे आहे ते साहेब देणार अशी भूमिका या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून वर्तवली जात आहे. गेल्या अनेक दिवसांचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित पडले आणि निधी मिळत नाही असा एक जबाबदार अधिकाऱ्याकडून या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. Tiranga News साठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.